शिक्षण हा केवळ ज्ञानाचा प्रकाश नसून परिवर्तनाची शक्ती आहे, हे अधोरेखित करणारा स्तुत्य उपक्रम खडक प्रतिष्ठान ट्रस्ट पुणे आणि सकल खडक Maratha समाजाच्या वतीनं रविवारी पार पडला. घोरपडे पेठ, गुरुवार पेठ व शुक्रवार पेठ या भागातील सुमारे 250 ते 300 गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. ही सामाजिक बांधिलकीची जाणीव खडकमाळ आळीतील श्री विठ्ठल मंदिरात सकाळी 11 वाजता दीप प्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरू झाली. या कार्यक्रमात शिक्षण, समाजसेवा आणि आरोग्य क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. प्रमुख पाहुणे म्हणून डेक्कन Maratha एज्युकेशन असोसिएशनचे सेक्रेटरी, अखिल भारतीय Maratha शिक्षण परिषदेचे संयुक्त सचिव, ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीचे खजिनदार आणि श्री शिवाजी Maratha सोसायटीचे सदस्य अजय उर्फ आबासाहेब पाटील उपस्थित होते. त्यांच्यासोबत डेक्कन Maratha एज्युकेशन असोसिएशनचे कार्यकारी अध्यक्ष आणि श्री शिवाजी Maratha सोसायटीचे सदस्य आनंद चक्रधर पाटील, माजी नगरसेवक अजय खेडेकर, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब बालगुडे, विठ्ठल उर्फ भाऊ शिंदे, रमेश जगताप, ऋषिकेश उर्फ आबासाहेब बालगुडे, कमल नयन हॉस्पिटलचे डॉक्टर संतोष तळेकर, समाजसेवक संपतराव कदम, प्रल्हाद उर्फ आप्पासाहेब गायकवाड, युवा उद्योजक सूरज ज्ञानेश्वर गायकवाड तसेच सामाजिक कार्यकर्त्या अनुपमाताई मांगडे आदींची उपस्थिती कार्यक्रमात विशेष भावदायक ठरली. वही वाटप सोहळा केवळ साहित्य देण्यापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांच्या डोळ्यात विश्वासाचा आणि आशेचा उजाळा देणारा ठरला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. कार्यक्रमाचं आयोजन आणि पाहुण्यांचं स्वागत ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साहात पार पाडले. यामध्ये उपाध्यक्ष अमर शेठ गायकवाड, सेक्रेटरी कमलेश गायकवाड, कार्याध्यक्ष बाळासाहेब पिलावरे, खजिनदार तानाजी पवार, ज्ञानेश्वर उर्फ माऊली तळेकर, अशोकराव यादव, ॲडव्होकेट विजय आवताडे, राजाभाऊ कदम, शरद तांबे, सुरेशराव कोरडीतकर, सुरेशराव गाडे पाटील, विकास गायकवाड, दीपक सुर्वे आणि अमित चौधरी यांचा मोलाचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी अजय उर्फ आबासाहेब पाटील यांनी उपस्थितांना आश्वासन दिले की या भागातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देण्याची ही सुरुवात आहे आणि ही मदत भविष्यात अधिक प्रभावी पद्धतीने सुरूच राहील. या उपक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रस्तावना खडक प्रतिष्ठान ट्रस्ट व सकल खडक Maratha समाजाचे अध्यक्ष संजय उर्फ नानासाहेब पायगुडे यांनी प्रेरणादायी भाषेत प्रभावीपणे सादर केली.
आज हा खडक प्रतिष्ठान खडकमाळी पुणे प्रतिष्ठानतर्फे जो हा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतला, हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम हा खडकमाळीतर्फे घेतलेला आहे. ह्या 200-250 विद्यार्थ्यांना जे काही त्यांनी एक शैक्षणिक मदत केली, त्याकरता मी ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचे पहिले मनापूर्वक आभार मानतो. कारण आज सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणं किंवा शिक्षणामध्ये त्यांना Maratha समाजाचे विद्यार्थी जे काही वंचित राहतात शिक्षणापासून वेगवेगळ्या कारणांमुळं, तर त्यांना कुठेतरी प्रोत्साहित करण्यासाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे आणि असे कार्यक्रम खडकमाळी संस्थेने Maratha समाजासाठी किंवा इतर सर्व समाजासाठी करावेत, त्याकरता मी त्यांना शुभेच्छा देतो प्रथम. आणि विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची जर शैक्षणिक मदत हवी असेल किंवा अडचण निर्माण होत असेल तर मी Deccan Maratha education association Pune secretary या नात्याने सदैव आपल्या बरोबर राहील मदत करायला. जी यथोचित मदत माझ्याकडनं होऊ शकेल ती मी नक्कीच करेल. स्वर्गीय गंगारामभाऊ मस्के हे सयाजीराव गायकवाड यांच्या इथं अकाउंटंट म्हणून होते. सयाजीराव गायकवाडांकडनं प्रेरणा घेऊन त्यांनी डेक्कन Maratha एज्युकेशन असोसिएशन पुणेमध्ये 135 वर्षापूर्वी संस्था चालू केली. त्या संस्थेचं उद्दिष्ट होतं की विद्यार्थ्यांना माफक दरामध्ये राहण्याची सोय आणि शैक्षणिक मदत करायची. या संस्थेने 10 पैशापासून अनेक मोठमोठे मंत्री वगैरे होऊन गेलेले, दिवंगतही झालेत काही मंत्री, अशांना 10 पैशापासून मदत केली, 5 राहण्याची त्यांची फुकटमध्ये व्यवस्था केली आणि खूप मोठं हे कार्य त्यांनी पुढं चालू ठेवलं. त्याच्यानंतर आमच्या वडिलांकडे ही धुरा आली. आत्ता वडील दिवंगत झाल्यानंतर 2014 नंतर मी ह्या संस्थेत कार्यरत झालो सेक्रेटरी म्हणून. त्या काळात पहिले म्हणजे संस्थेचं कार्य असं होतं की जे काही उत्पन्न होईल संस्थेच्या इमारतीतनं भाड्यापोटी तर ते संपूर्ण Maratha समाजाच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळी मदत द्यायची. आपण पहिली प्रोसेस होती की आपण दरवर्षी असे फॉर्म मागवायचो कुणाला आणि पहिलीपासून ते टेक्निकल एज्युकेशनपर्यंत जे काही असेल मिळणारं उत्पन्न हे त्यात आपण विभागून द्यायचो. काळाच्या ओघामध्ये असं झालं की आता 2-5 हजार रुपयामध्ये विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तकंही येत नाहीत, त्यामुळे आपण तो थोडासा विषय बदलला घटनेत बदल करून आणि आपण आज बहुजन समाजाच्या आपल्या श्री शिवाजी Maratha सोसायटी असेल, अखिल भारतीय Maratha शिक्षण परिषदेचे शाळा असतील, अशा जवळजवळ 10 शाळा म्हणजे 1350 विद्यार्थी आपण दत्तक घेतले. आणि इतरही जे काही आपल्याकडे वंचित राहिले कोरोनामुळं अनेक कुटुंबांना जो काही रोजगार गेला, त्यामुळे आपल्या Maratha समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये फार अडचणीत होत्या. तर आपण तो घटनेत बदल करून जेवढी मदत करता येत होती तेवढी आपण त्यांना मदत केली विद्यार्थ्यांना आणि त्यांचं कुठलंही शिक्षण आपण त्यांना थांबून दिलं नाही. आणि आज ती प्रथा अशीच चालू आहे. आणि खडकमाळी संस्थेने जो काय आज हा उपक्रम Maratha समाजासाठी केला आहे त्याकरता मी कायम त्यांच्या पाठीशी उभा असेल. माझ्याकडनं जी मदत मिळेल किंवा माझ्या संस्थेतर्फे मी त्यांना कायम करत राहील. शैक्षणिक कार्यासाठी इतर कुठलंही सामाजिक कार्य त्यांनी सांगावं तिथं यथोचित जो काय मला खारीचा वाटा उचलता येईल तुम्ही नक्की उचलील. तर आपण काय केले की अखिल भारतीय Maratha शिक्षण परिषदेची भाऊसाहेब हिरे हायस्कूल म्हणून शाळा आहे पहिली ते 12वीपर्यंत, तर आपण ही शाळा कंप्लीट दत्तक घेतली. 750 विद्यार्थ्यांची आपण फी, कपडे लत्ते म्हणजे 5 पैसे करायचे, फक्त शाळेत येऊन विद्यार्थ्यांनी शिकायचं, असा उपक्रम आपण चालू केला आहे. शिवाजी Maratha ते आपण येत्या काही वर्षात करू. आपण तिथं असं केलं की विद्यार्थ्यांना म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये फक्त 100 विद्यार्थी होते तिथं.
आणि त्या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार साहेब आहेत, उपाध्यक्ष अजितदादा आहेत. तर आपण त्यावेळेला तिथं एक मिटिंग झाली, त्यावेळेला पटवारी तिथली कमी आली होती विद्यार्थ्यांची, म्हणजे पहिली दहावीपर्यंत 100 विद्यार्थी फक्त होते. त्यामुळे आपला जो बहुजन समाजाचा शिक्षक वगैरे तो एक्सेस होत चालला होता, मग त्याला नोकरी वगैरेपासून वंचित होतो, राहायला लागायचं घरी. मग असा विषय मांडला की आपण जे बाहेर लोकांना देतो मदत ती आपल्याच बहुजन समाजाला का देऊ नये, म्हणून आपण घटनेत बदल करून त्या शाळा दत्तक घेतल्या. आज आपण तिथं जवळजवळ 750-800 विद्यार्थी आहेत, शिवाजी महाराजांचे 550-600 विद्यार्थी, असे 1400 विद्यार्थी आपण दत्तक घेतले. पण हिरे हायस्कूलमध्ये तिथं खूप मोठं ग्राउंड आहे, तिथं आपण त्यांना संपूर्णपणे मर्दानी खेळ केलेत चालू. परत आपण महाराष्ट्रातली पहिली AI library आपण तिथं उपलब्ध केली Maratha म्हणजे तिथल्या बहुजन समाज, कारण तिथं जो येणारा विद्यार्थी लक्ष्मीनगर, जनता वसाहत आणि पलीकडची झोपडपट्टी आहे हे जे तळजाईची, तिथले सगळे वर्ग आहे तो केला. तर मागच्या 3 वर्षापूर्वी त्यांनी 100 विद्यार्थ्यांचे 450 विद्यार्थी केले आणि तिथल्या शिक्षकांना जो काय त्यांचा रोजगार व्यवस्थित राहिला, त्यांचं उत्पन्न, म्हणून त्यांनी मला विनंती केली आपण अजून काही करू शकतो, तर आपल्याला काही जर रिक्षा वगैरे जर काही करता आलं तर मग मी त्यांना म्हटलं की बाबा साहेबांच्या आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला 2 गाड्या देतो 35 सीटरच्या, पण मला 200 विद्यार्थी वाढले पाहिजेत. त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं, शिक्षकांनी मन लावून तेवढे विद्यार्थी गोळा केले, आपण त्यांना ते दिलं. आणि आपण परत नवीन त्यांना जॅपनीज भाषा देतो, जर्मन भाषा शिकवतो, फ्लुएंट इंग्लिशमध्ये, इंग्लिश मिडियमचं जे शिक्षण असतं म्हणजे मुलांना जे बोलतात त्या पद्धतीत आपण मुलं तयार करतो. मलखांबपासून त्यांना आपण सगळं दिलेलं आहे. आपल्याकडे तिथं 6 कोर्ट आपण निर्माण केलेले आहे लॉंग टेनिसचे, ह्याचं सिंथेटिक ट्रॅक आहे आपल्याकडे, बास्केटबॉल, संपूर्ण जे खेळायला लागतं, स्विमिंग टँक आहे, सगळं आपण विद्यार्थ्यांना विना म्हणजे कुठलाही हे करता आपण त्यांना देतो. संपूर्ण फी त्याची डेक्कन मराठाकडे देतो आपण संस्थेला, अखिल भारतीयला. या वर्षी आपण त्याच विद्यार्थ्यांसाठी जॅपनीज आणि मोडी लिपी चालू करतोय की जेणेकरून कालबाह्य चालली मोडी लिपी पुढच्याही पिढीला मिळाली पाहिजे म्हणून ते चालू करतोय. परत मध्ये एक कीर्तनकार हे जे आळंदीचे शितोळे म्हणून आहेत, त्यांची गाठ झाली, तर त्यांचे शाळा शिकवतात तिथं, पण त्यांना विद्यार्थ्यांना तिथं शिक्षक नाही, ते फक्त आध्यात्मिक शिक्षण देतात. मग त्यांना आम्ही एक विषय केला होता की बाबा आम्हाला जर इथं पाहिजे असेल की निरूपण आणि कीर्तन शिकवण्याचं काही विद्यार्थ्यांना एक साधारण जो नवीन विद्यार्थी मोबाईलमुळे भरकटत चाललाय अध्यात्मापासून धर्मापासून, तर त्याला काही करता येईल का, तर त्यांनी आपल्याला सहकार्य करण्याचं ठरवलं. त्यांना म्हणलं असेल तर आम्ही योग्य मानधन देऊ आपल्याला, पण हा सामाजिक उपक्रम आहे, त्यांनी आपल्याला त्यामध्ये सहकार्य करण्याचं वचन दिलेलं आहे. आणि हे आषाढी एकादशी झाली की मला वाटतं 21 जुलैला ते पहिला कार्यक्रम शनिवार येतो, त्यादिवशी ते पहिलं तिथं निरूपण आणि हे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी चालू करणार आहेत. असे आपण वेगवेगळे विषय करतोय की जेणेकरून विद्यार्थ्याला तिथं आपल्याकडं MPSC UPSC संपूर्ण मोफत शिक्षण शरद पवार साहेबांकडे, त्यामुळे आपला जो विद्यार्थी पहिलीपासून 12वीचा तो पुढे त्याला कुठल्याही प्रकारच्या शिक्षणात अडचण येणार नाही, त्याला ज्या ज्या खेळामध्ये पाहिजे ते ते त्याला तिथं मिळेल अशी आपण सगळी व्यवस्था करतो आहोत, ती विना मोबदला मिळेल त्यांना. असं आपण तो एक नवीन काळाच्या ओघाप्रमाणे येणारा विषय जो आहे तो आपण त्यात आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो.
आमचा खडक प्रतिष्ठान सकल खडक Maratha समाज हा या गेल्याच वर्षी आम्ही स्थापन केलेला आहे, एक सामाजिक कार्य करायचं या उद्देशाने. आमचे मध्ये 2-3 कार्यक्रम झाले, दिवाळी फराळ किंवा आणखीन एक मेळावा घेतला समाजासाठी. आणि त्यानंतर आम्हाला ही एक आयडिया त्याच वेळेला करायचं होतं, वह्या वाटप किंवा गरीब विद्यार्थ्यांना मदत, पण त्यावेळेला आम्हाला करता आलं नाही कारण त्याला उशीर झाला होता म्हणून. यावेळेला आम्ही जवळजवळ नाव नोंदणी करून 250 ते 300 विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचं आमच्याकडे नाव नोंदणी झाली आणि आज तुम्ही बघितलं असेल जवळजवळ 225 विद्यार्थ्यांपर्यंत आपण वह्या वाटप केल्या. तर हे आमच्या सगळ्या कमिटी मेंबर्सनी ठरवून त्याप्रमाणे आम्ही तयारी केली होती. त्यामध्ये आम्हाला डेक्कन Maratha एज्युकेशन असोसिएशनची सेक्रेटरी माननीय अजय उर्फ आबासाहेब पाटील यांनी खूप मोठी मोलाची मदत केली. त्यांनी जवळजवळ 1000 वह्या आम्हाला त्यांनी यामध्ये वाटपासाठी मदत केली. त्यांचा खूप मोठा वाटा आम्हाला मिळाला. आणि बाकीच्याही काही ठराविक लोकांनी कॅशमध्ये किंवा वह्याच्या स्वरूपात, काही दप्तरांच्या स्वरूपात त्याचीही मदत आम्हाला झाली.
खडक प्रतिष्ठान Maratha समाजातर्फे आज आपल्या विठ्ठल मंदिरात जो कार्यक्रम आयोजित आपल्या कमिटी मेंबर खडक अखिल Maratha समाजाच्या सकल Maratha समाजाच्या वतीने आयोजित केला होता. त्याच्यासाठी आज आपल्याला मान्यवर अजय पाटील उर्फ आबा पाटील असे लाभले होते. त्याचप्रमाणे त्यांचे चुलत भाऊ आनंद पाटील तेही देखील होते. आपल्या इथले नगरसेवक अजय खेडेकर साहेब तेही सुद्धा होते. आपल्या इथले समाजसेवक नानासाहेब हे बालगुडे, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव आबा बालगुडे तेही होते. आणि आपल्या आळीमधील खडकमाळा आळीमधील सामाजिक प्रतिष्ठात जी काही वयस्कर लोक होती ती सुद्धा आपल्याला मान्यवर म्हणून लाभलेली होती. आणि आमची जी कमिटी मेंबर आहेत त्यांनी एवढं ह्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे काम केलेलं आहे की आपल्या समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो, ह्यासाठी आम्ही कमिटी मेंबर काम करत आहोत, करत राहणार. आणि हा आमचा आता छोटासा 200 225 विद्यार्थ्यांचा वह्या वाटपाचा आपण कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यापूर्वी आम्ही ज्येष्ठांचा सत्कार असाही कार्यक्रम घेतलेला आहे. आपले मनोजदादा जरांगे पाटील आपल्या पुण्यामध्ये आले होते, त्याच्या आगमनाचं, त्यांच्या स्वागताचं सुद्धा आपण खूप छान कार्यक्रम आपल्या आळीमधून सर्वांनी प्रतिसाद दिला होता आपल्या समाजाने. असंच आपल्या खडक समाज प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्व कमिटी मेंबर की आपल्या जे जे समाजातली वंचित लोक आहेत, विद्यार्थी विद्येपासून वंचित राहिलेले किंवा परिस्थितीनुसार, तर त्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आताच मी एक महिला म्हणून सांगते की जे आता समाजामध्ये हगवण्याची घटना घडलेली आहे, अशा आमच्या एरियामध्ये घडणार नाही त्याच्यासाठी आम्ही बांधिलकी आहोत. आम्ही जिथं असं काही घडत असेल तिथं आम्ही जाऊन त्या हुंडाबळी वगैरे हुंड्याचा काही प्रकार चालला असेल तर आम्ही ते रोखण्याचं काम करणार आहोत. महिलांवरचा अत्याचार आम्ही सहन करून घेणार नाही. आमच्या भागातलं तरी आम्ही हे करणार आहोत. आणि जे आता आपल्या Maratha समाजाने पिंपरी चिंचवडमध्ये बैठक घेऊन सांगितलं की कमी लोकांमध्ये आपल्या समाजाची लग्न पार पाडावी कमी खर्चामध्ये, तर त्याच्याशीही आम्ही खूप सहमत आहोत. आमच्या इथेही आम्ही तसं प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहोत की कमी लोकांमध्ये आणि कमी खर्चामध्ये लोकांची लग्न कशी होतील असं समाजामध्ये प्रबोधन करणार आमच्या एरियामध्ये खडकमाळी प्रतिष्ठान द्वारे. हां, आणि ज्या काही महिलांसाठी पण अजून काही आमच्या डोक्यामध्ये योजना आहेत की महिलांना व्यवसाय मिळावे, नोकरी मिळावी, त्या म्हणजे हाताला काम मिळावं. हाताला काम मिळाल्यावर त्यांचा जो काही रोजीरोटीचा प्रश्न असतो तो सुटतो आणि त्यांनी त्याच्यातून त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांचं योग्य परीने शिक्षण करता येईल त्यासाठी महिलांनाही आम्ही म्हणजे प्रोत्साहित करतोय किंवा त्यांना आपण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेणार आहोत आपल्या समाजातर्फे की आपल्या समाजातली कुठलीही महिला अशी हे नाही राहिली पाहिजे, वंचित नाही राहिली पाहिजे शिक्षणापासून, नोकरीपासून आणि महिलांवर किंवा इतर कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. आमचे कमिटी मेंबर त्याच्यासाठी बांधिलकी आहेत.